परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सत्तावीस ऑक्टोबर. जीवन आनंद स्वरूप आहे. आनंदात हि एव खलु इमानी भूतानि जायन्ते असे उपनिषद म्हणते. आनंदामध्ये आणि आनंदाच्याच अधिष्ठानावर सर्व जगताची उत्पत्ती झाली असल्याने आपले जीवन आनंदासाठीच आहे. सर्व कर्मे आनंदासाठीच करावीशी वाटतात. एखाद्या गोष्टीतून पुढे दुःख होईल असे समजले तर ती गोष्ट करण्याचे आपण टाळतो, कारण जीवाची स्वाभाविक ओढ आनंदाकडेच असते. नव्हे, जीव मुळातच आनंद स्वरूप आहे. जीवाचे मूळ स्वरूप आनंदाचे, प्रेमाचे, शांतीचे असल्यानेच त्याला आनंदाची, प्रेमाची, शांतीची ओढ असते. फक्त आनंदाचे मूळ स्वरूप माहीत होईपर्यंत तो आनंद आपण इंद्रियांनी घेतलेल्या निरनिराळ्या विषयभोगातून मिळवतो. जीव बाह्य गोष्टीतून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या लक्षात येते या बाह्य आनंदाला खूप मर्यादा आहेत आणि आपल्याला तर शाश्वत आनंद हवा आहे. शाश्वत आनंदात राहायचे असेल तर सतत निर्माण होणाऱ्या आणि बहिर्गमन करणाऱ्या सर्व वृत्ती अंतर्यामी वळवण्यास संत सांगतात. वृत्ती आत वळवता आली तर आनंद आहे. स्थूल विषयात रमणारी वृत्ती आत वळून सूक्ष्म परमात्म्याच्या ठिकाणी रममाण होणे यापरते भाग्य नाही, कारण तिथे आनंदाशिवाय दुसरे काहीच नाही. विषय सुख भोगून झाल्यावर पूर्ण समाधान होत नाही, उलट तो विषय पुन्हा पुन्हा मिळवण्याची वखवख वाढते. कोणत्याही विषयाच्या सेवनाने मिळणारे समाधान अल्पकाळ टिकते. वृत्ती इंद्रियांद्वारे कोणत्या ना कोणत्या विषयात रमण्याचा प्रयत्न करते, पण तिला विषयात रमवण्यापेक्षा अंतर्यामी वळवले तर शाश्वत समाधान, सुख प्राप्त होईल. वृत्ती आत वळवण्यासाठी नामस्मरण हा उत्तम पर्याय आहे. नामाला बसताना प्रथमतः बाहेरच्या सगळ्या विषयांना बाहेरच सोडून शांत डोळे मिटून बसावे. सद्गुरूंचे अथवा ईश्वर स्वरूपाचे स्मरण करावे.
नामस्मरणाची साधना जमावी यासाठी सद्गुरूंना प्रार्थना करावी आणि नंतर सावकाशपणे नामाचा उच्चार प्रेमाने आपला आपल्यालाच ऐकू येईल इतपत करावा. मनात naam घेतले तरी चालेल. हा अभ्यास करता करता वृत्ती बाहेर जाणे हळूहळू बंद होते आणि नामस्मरणावर चित्त केंद्रित होते. वृत्ती नामाशी एकरूप होऊ लागते. ज्याचे naam घेतो आहे तो परमात्मा, नामही परमात्मा स्वरूप आणि naam घेणारा मी जीवही परमात्म्याशी मुळातच एकरूप तदाकार आहे. हे ज्ञान naam घेता घेता जेव्हा स्फुरते तेव्हा वृत्ती मावळून केवळ परमात्म भावच शिल्लक राहतो. ही स्थिती निखळ आनंदाची असते. नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर असे समर्थ म्हणतात. आनंदाची ही स्थिती जशी नामाने प्राप्त होते तशीच ध्यानानेही होते. मनाचा लोप झाल्यावर निस्तरंग स्थितीनंतर ती प्राप्त होते. आत्मस्वरूपाचा प्रत्यय साधकाला वारंवार येऊ लागला तर तो साधक ज्या मनाने व इंद्रियांनी सर्व व्यवहार करतो त्या मनावर, इंद्रियांवर आत्मस्वरूपाच्या या बोधाचा प्रभाव पडू लागतो. परिणामस्वरूप त्याचा देह निर्मळ पवित्र होऊन जातो. त्याचे मन व इंद्रियेही आनंद स्वरूप होतात. या आनंदाच्या प्राप्तीनंतर जीव सुखरूप होऊन राहतो. संसारातील कित्येक गोष्टी आपल्या हातात नाहीत, पण परमार्थामध्ये मात्र आपण जेवढी साधना करू तेवढे अधिक समाधान निश्चितपणे मिळत राहते. सद्गुरूंच्या कृपेने आणि आपल्या दीर्घ निरंतर प्रयत्नांनी खात्रीने मिळणारी गोष्ट म्हणजे ही आनंद स्वरूप स्थिती होय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.